ॲल्युमिनियमचा तवा असो की नॉनस्टिक तवा असो, पण लोखंडी तव्याची सर कुठल्याही तव्याला येत नाही. घरामध्ये लोखंडी तवा हा असलाच पाहिजे. लोखंडी तवा घेताना नेहमी तो जाडसरच घ्यायचा. जाडसर लोखंडी तवा असला की त्याच्यावरचे पराठे, पोळी किंवा भाकरी त्या जळत नाही आणि याच्यावरच्या पोळ्या किंवा भाकरी खूप मस्त होतात. माझ्याकडे मी हा तवा गेले दहा वर्ष झाले वापरत आहे, पण याच्यावरच्या पोळ्या किंवा भाकरी किंवा पुरणपोळीसुद्धा खूप मस्त होतात. अशा प्रकारे हा लोखंडी तवा प्रत्येक घरामध्ये असलाच पाहिजे. लोखंडी तव्यावर केलेल्या पोळ्या किंवा पराठे खूप मस्त होतात. आपण जेव्हा ॲल्युमिनियमच्या तव्यावर किंवा नॉनस्टिकच्या तव्यावर पोळ्या किंवा चपात्या बनवतो त्याची चव काही वेगळीच येते. पण जर तुम्ही लोखंडी तव्यावर पोळी किंवा फुलकी किंवा भाकरी किंवा पुरणपोळी केली तर त्याची चवसुद्धा अप्रतिम लागते. अशा प्रकारे प्रत्येक घरामध्ये हा लोखंडी तवा असलाच पाहिजे. फक्त तो तवा घेताना हे लक्षात ठेवायचं की तो जाडसर असला पाहिजे. हा तवा मी तीनशे रुपयाला घेतलेला आहे. दहा वर्ष झाले मी वापरत आहे, पण हा तवा अजूनही खराब झालेला नाही. अशा प्रकारे माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.